कायमचे आश्वासन पण अर्धवट अंमलबजावणी. समग्र शिक्षणाचे कर्मचारी पुन्हा नागपुरात दाखल. हिवाळी अधिवेशनात एकच नारा कायम कराचा नाद. 20 वर्षाची प्रतीक्षा आता काठावर. 3000 कर्मचारी एकवटले. कडाक्याच्या थंडीत सुद्धा रात्रभर आंदोलन सुरूच राहणार. नागपूर. मागील 20 वर्षापासून शासन सेवेत कायम होण्याच्या प्रतीक्षेत असलेले समग्र शिक्षा अभियानाचे तब्बल 3000वर कर्मचारी पुन्हा एकदा नागपूर यशवंत स्टेडियमवरील आमरण उपोषण व अन्नत्याग आंदोलनासाठी दाखल झाले आहेत. हे सलग 15वे हिवाळी अधिवेशन असून प्रत्येक वेळी मिळणाऱ्या आश्वासनाची अंमलबजावणी मात्र आजही अंधातरीच आहे. विशेषतः अभियानातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नुकतीच नियमित सेवा मिळाल्याने इतर राहिलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी शिगेला पोहोचलेली आहे. RS news सक्षम महाराष्ट्राकरिता नागपूर येथून मुख्य संपादक राजीव शिवणकर सोबत साल्वी मेश्राम.
RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी साल्वी मेश्राम आपले स्वागत करीत आहे. तर आपण समग्र शिक्षा समिती कडून इथे उपोषण आहे, आमरण उपोषण आहे. तर आपण त्यांची जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहेत.
संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण आणि अन्नत्याग असं आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहे. मागील 20 वर्षापासून आमचं हे आंदोलन दर हिवाळी अधिवेशनावर नागपूर येथे आम्ही घेऊन येत असतो. यावर्षी सुद्धा आम्ही आमची जे नेहमीची मागणी आहे, आम्हाला शासन सेवेत कायम करा. आम्ही गेल्या 15-20 वर्षापासून या सर्व शिक्षा अभियानमध्ये काम करत आहोत. या ठिकाणी विविध पदं आहेत, ते सर्वजण काम करत आहे. आमच्यामधले अर्धे बांधव जे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम करत होते ते या ठिकाणी कायम झालेले आहेत, परंतु अजूनही आमचे अर्धे बांधव कायमच्या प्रतीक्षेत आहे. तर आमची ही शासनाला मागणी आहे की या हिवाळी अधिवेशनामध्येच आम्ही आमच्यासाठी जी समिती गठीत केलेली आहे त्या समिती गठीतचा अहवाल आलेला आहे, त्यावर सर्वांनी विचार करून या अधिवेशनामध्येच आम्हाला सेवेत कायम करण्याची घोषणा करावी आणि आमची जी 15 ते 20 वर्षापासूनची मागणी आहे ती पूर्ण करावी. ती मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ही जर मागणी आमची या अधिवेशनात पूर्ण झाली नाही तर आम्ही या ठिकाणी अन्नत्याग करणार आहोत. आमच्या अनेक भगिनी, अनेक बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, त्यांची सुद्धा स्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. त्यांनी 2 दिवसापासून अन्नत्याग केलेला आहे. जर ही स्थिती अशीच राहिली तर यामधले टप्प्याटप्प्याने वाढवत जाऊन आम्ही आमचं आंदोलन अधिक तीव्र करू आणि सर्वजण या ठिकाणी अन्नत्याग करून शासनाला आम्ही निर्देश देतो की आम्हाला या अधिवेशनामध्ये आम्हाला आमची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला सेवेत कायम करावं.
महिला आहे इथे, त्या खूप आजारी पडलेल्या आहेत, त्यांच्याकडनं त्यांची मागणी.
Boom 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 boom.
बोला मॅम.
आवाजही येत आहे.
तुमच्या काय मागण्या आहे?
शासनाने मला सेवेत काम केल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही. आझाद मैदानावर मरण आलं तरी चालेल, त्याची सर्व जबाबदारी शासना.
स्टार्ट.
ह्या उपोषण करते आहेत सुनीता दत्तात्रय शिंपी, त्या विशेष साधन व्यक्ती आहेत, बीड जिल्ह्याचे आहेत. आमची एकच मागणी आहे आणि त्यांची पण एकच मागणी आहे की शासन सेवेत कायम करावं शासनाने आणि तोपर्यंत जोपर्यंत शासन सेवेत कायम करत नाही, ह्या अधिवेशनामध्ये ठराव घेत नाही, तोपर्यंत पाणी पिणार नाही आणि जेवण सुद्धा करणार नाही. अन्नत्याग, पाणी त्याग सर्व कालपासून त्या करून राहिल्या आणि त्यामुळे सरकारने आमचं तीव्र ह्या भावनेचं हे घेऊन कायम करावं, अधिवेशनामध्ये ठराव घ्यावं आणि आम्हाला एक चांगलं जीवन जगण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी हीच विनंती करतो.